टाकतात विरघळणारे मऊ लुसलुसीत कोकोनट लाडू आज आपण बनवतोय. 10 मिनिटात बनवून तयार होतात, अगदी झटपट. चला तर मग आज आपण कोकोनट लाडूची रेसिपी बघतोय, सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, मी अनिता, Bakubai's Kitchenमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण कोकोनट लाडूची रेसिपी बघणार आहोत. ही एका ताईने मला सजेस्ट केली होती, पण काही टेक्निक प्रॉब्लेममुळे ना व्हिडिओ टाकता आला नाही मला, त्यासाठी त्या ताईला खूप सॉरी. त्यांनी भरपूर दिवस झाले सांगून मला. तर आज आपण कोकोनट लाडूची रेसिपी बघतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
4 वाट्या बेसनेट कोकोनट घेतले आपण. कढई गरम करूया. हलकी मध्यम गरम झाल्याच्या नंतर 2 चमचे साजूक तूप घालायचे आहे. बेसनेट कोकोनट टाकून आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ज्या वाटीने मी बेसनेट कोकोनट मोजलं त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घेतले. तर इथं 2 वाट्या दूध घेतलं मी. दूध टाकून घेऊया आपण आणि सतत परतून कमी गॅसवर परतत राहायचं आपल्याला. 1.5 वाटी साखर घेतली आहे. तुम्ही गोड तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मी तर 1.5 वाटी साखर घेतली, तुम्ही 1 वाटी पण घेतली, कमी गोड पाहिजे असेल तर 1 वाटी पण घेतली तरी चालू शकतं. तुम्ही बघू शकता आता साखर पूर्ण वितळली आहे आणि मिश्रण सुद्धा सैलसर झालंय. आता याला परत 2-3 मिनिटं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, घट्ट होईपर्यंत मिश्रण. तर याला 2-3 मिनिटं लागतात आपल्याला. आणि ही सगळी प्रोसेस कमी गॅसवरच आपल्याला करून घ्यायची. पाव वाटी मिल्क पावडर घेतली आहे, ती टाकून घेऊया आपण आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. अजून 2-3 मिनिटांसाठी आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण आता घट्ट होत चाललंय. अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. 1-1.5 मिनिटं आपल्याला पुन्हा परतून घ्यायचं आहे छान तळापासून. मिश्रण घट्ट होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं मिश्रण तयार झालंय. आपण गॅस बंद करूया आणि कढईच्या साईडला किनारीला लागलेलं ते खरडून काढूया. एका ताटामध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊया.
मिश्रण हलकं गरम असतानाच आपण लाडू वळायला घेऊया. एकदम मधूनच आपण घ्यायचं नाही, साईडच्या कडाने मिश्रण घेतलं की जास्त गरम नसतं आणि लाडू पटापट वळायला पटकन होतात थंड व्हायच्या आधी मिश्रण. लाडू बनवायला तितके सोपं आहे ना, अगदी लहान मुलं सुद्धा वळू शकतात, इतकं पटकन इझिली लाडू वळला जातो, जास्त वेळ लागत नाही, पटापट लाडू वळल्या जातात. तुम्हाला हव्या त्या आकारात कमी जास्त तुम्ही जेवढा लहान मोठा पाहिजे तेवढ्या आकारात तुम्ही लाडू बांधू शकतात. लाडू वळून झाल्याच्या नंतर बेसनट कोकोनट ठेवलं होतं मी 3-4 चमचे, त्याच्यामध्ये असं घोळून घ्यायचं पूर्ण लाडू. छान असे तयार झाले लाडू. सर्व लाडू अशाच पद्धतीने मी बनवून घेते. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खरंच धन्यवाद. हे बघा किती पटापट पटापट लाडू वळून तयार होतात. एवढे पटकन लाडू वळून तयार होतात ना, बनवायला जेवढा टाईम लागत नाही, संपायला पण जास्त टाईम लागत नाही, पटकन संपतात सुद्धा, सगळ्यांना आवडतात. आता हे मी एका दुसऱ्या मोठ्या ताटामध्ये काढून घेते, कारण ह्या ताटामध्ये जागा नाही आहे, त्यामुळे दुसऱ्या ताटात मी लाडू काढून घेते.